कधीकधी अशा घटना घडत असतात, त्यावर तुमचा विश्वास बसणं जरा कठीणच असतं. बीडमध्ये अशी चमत्कारिक घटना काय घडली ते पहा. बीड जिल्ह्यात सापडली चमत्कारी विहीर. बीडच्या एका चमत्कारी विहिरीचा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. एका शेतकऱ्याच्या शेतात असलेली विहीर, जिच्यात काय चमत्कार होतोय जे पाहायला लाखो लोकांची गर्दी जमत होती. मग असं काय झालं पहा. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता काय चमत्कार होतोय हे पाहायला लाखो लोकांची गर्दी होत होती. एक विहीर जी बीडच्या एका गावात आहे, जी चमत्कारी विहीर म्हणून त्या गावात ओळखली जाते. त्या सर्व लोकांना माहिती होतं, पण एक पत्रकार जेव्हा विहिरीपाशी गेला तेव्हा त्या विहिरीच्या जवळ त्याला असं काहीतरी जाणवलं की त्याच्या पायाखालची जमीन सरकली. त्याचा व्हिडिओ त्याने काढला. त्यानंतर त्याने ही विहीर ज्या शेतकऱ्याची होती त्याला बोलवलं, त्याची मुलाखत घेतली आणि त्यानंतर त्या पत्रकाराच्या पायाखालची जमीन सरकली. या विहिरीचा व्हिडिओ इंटरनेटवर प्रचंड व्हायरल झाला. विहिरीत नेमकं काय घडलं होतं आणि विहिरीत असा काय चमत्कार झालाय हे आपल्याला पाहावं लागेल. या विहिरीत नेमका काय चमत्कार होतोय ज्यामुळे चमत्कारी विहीर म्हणतात, नेमकं असं काय आहे विहिरीमध्ये, याविषयी त्याने शेतकऱ्याने काय सांगितलं, या चमत्कारी विहिरीचा गावाला कसा फायदा होतोय, चला जाणून घेऊया या संपूर्ण घटनेबाबत. अशा एका रहस्यमय चमत्कारी विहिरीबद्दल जाणून घेतोय की जिने संपूर्ण महाराष्ट्राला हादरून सोडलेलं आहे. ही विहीर आहे बीड जिल्ह्यातील एका छोट्याशा गावाची. तिचा व्हिडिओ सोशल मीडियावर इतका व्हायरल झाला की लोक म्हणतात की नुसती विहीर नाही तर एक चमत्कारी विहीर आहे. सुरुवातीला या विहिरीचं रहस्य फक्त त्या गावातल्या लोकांना माहिती होतं, पण आणि एक दिवस एक पत्रकार या विहिरीजवळ पोहोचला. त्याने जेव्हा इथलं चित्रीकरण केलं सुरू केलं, त्याला विहिरीत काहीतरी वेगळं जाणवलं. त्याला काहीतरी एक अनामिक गोष्ट जाणवली. त्याने त्या विहिरीच्या मालकाला म्हणजे त्या शेतकऱ्याला बोलावलं आणि त्याची मुलाखत घेतली आणि त्यानंतर त्याला जे समजलं, त्या शेतकऱ्याने या विहिरीचं जे काही रहस्य सांगितलं ते ऐकून सर्वांना धक्का बसला. मग असं काय त्या विहिरीमध्ये होतं ते तुम्हाला पाहावंच लागेल. यानंतर या विहिरीची चर्चा महाराष्ट्रभर सुरू झाली. मग नेमकं या विहिरीत काय आहे, कोणता चमत्कार याच्यात दडलेला आहे, आज आपण सगळं उघड करणार आहोत. या शेतकऱ्याचं रहस्य जाणून घेणार आहोत. पहा, महाराष्ट्रातल्या अनेक शेतकऱ्यांच्या शेतात अशा जुन्या विहिरी असतात. काही जुन्या विहिरीमुळे अनेक रहस्य दडलेले असतात, पण ही चमत्कारी विहीरच रहस्य जाणून घेण्यासाठी आपल्याला दहा वर्ष मागे जावं लागेल. अशा बऱ्याचशा शेता शेतकऱ्यांच्या शेतात विहिरी असतात, पुष पुष्कळ त्यांना पाणी असतं. मग अगदी उन्हाळा आला तरी त्या शेतातल्या विहिरींना त्या पाणी असतं. असं तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल किंवा तुमच्या शेतात सुद्धा अशी विहीरच असेल.
शेतकऱ्याबरोबर अशी गोष्ट घडली ज्यामुळे ही चमत्कारी विहीर नावारूपाला आली. अनेकदा आपण पाहतो विविध शेतांमध्ये काही जुन्या विहिरी असतात, ज्या त्या विहिरींमध्ये भरपूर रहस्य दडलेली असतात. काही जुन्या विहिरींमध्ये भूत असतात असं म्हटलं जातं, परंतु एक काल्पनिक कथा लोकांनी तयार केलेली असते. जुन्या विहिरींच्या जवळून जाताना घुंगराचा आवाज येतो, तर काही विहिरींच्या शेजारून जाताना त्यांच्यातून आपल्याला कोणीतरी बोलले आहे असा आपल्याला भास होतो. पण ही वेगळीच विहीर आहे, बाकीच्यांपेक्षा ही विहीर अतिशय वेगळी आहे. ही विहिरीचं ज्या रहस्य आहे ते समजून घेण्यासाठी आपल्याला मग शेतकऱ्याने काय सांगितलेलं आहे ते बघावं लागेल. आता शेतकऱ्याचे दिवस जेमतेम होतं, शेतीला पाणी नव्हतं. त्याने बोर मारून पाहिलं पण तिथे निराशा पदरी पडली. आता पैसे होते म्हणून तो शेतकरी हवालदिल झाला होता. तो शेतकरी सांगत होता की तो म्हणाला, दहा वर्षापूर्वी माझ्या शेतीला खूप पाणी कमी पडलं होतं, पाणीच नव्हतं. त्याकरता त्याने एक छोटासा बोर मारला, पण तरी त्याच्या शेतीची गरज भागत नव्हती. त्याला भरपूर पाणी पाहिजे होतं. त्याने शेवटी त्याने एका पाणी पाहणाऱ्या पानाड्याला, एका वृद्ध व्यक्तीला बोलवल्याचा निर्णय घेतला. पानाडी म्हणजे तो असा वृद्ध माणूस की जो नारळाच्या मदतीने पाणी कुठे आहे तो पाहतो, किंवा जो गज असतो किंवा लोखंडी सळई असते त्याच्या साहाय्याने ते पाणी पाहतात. मग असं त्याने काय केलं ते तुम्ही पुढे पाहाच. तो वृद्ध माणूस सरळ त्याच्या शेतात आला. शेतात आल्यानंतर त्याने एक नारळ आपल्या तळ हातावर ठेवला आणि तो नारळ घेऊन तो पूर्ण शेतभर फिरू लागला. सुरुवातीला तो सरळ रेषेत चालला, समांतर रेषेमध्ये तो चालत होता. तो एका ठिकाणी थोडासा थबकला आणि त्यानंतर तो तिथेच गोलगोल फिरू लागला. फिरता फिरता तो एक लिंबाच्या झाडाजवळ थांबला आणि इथेच घडला तो पहिला चमत्कार. म्हणजे असे काही जे पानाडे असतात ते वेगवेगळ्या पद्धतीने पाणी पाहत असतात. मग हा जो पानाडी होता तो तिथे आला होता. आता दहा वर्षापूर्वी त्याच्या हातातील नारळ अचानक वर तळ हातावर अगदी तो ताट उभा राहिला आणि हाच तो या विहिरीच्या चमत्काराचा पहिला संकेत. या वृद्ध वृद्ध माणसाने पुन्हा एकदा त्या जागेवर नारळाने तपासणी केली आणि त्याने तो नारळ जो होता तो तिथेच ठेवला आणि प्रचंड मोठी फुंकी मारली. शेतकऱ्याला सांगितलं की ती विहीर खूप तुला जबरदस्त पाणी लागेल. ही विहीर पुढे जाऊन एक मोठा चमत्कार करेल की तुझा विश्वास बसणार नाही. संपूर्ण गावाला फायदा देणारी विहीर आहे, कारण की या विहिरीमध्ये एक चमत्कार दडलाय. दहा वर्षापूर्वी एका वृद्ध व्यक्तीने सांगितलेला हा चमत्कार आज जगासमोर आलाय, पण त्यावेळेस तो शेतकरी गोंधळला होता. त्यांनी विचारलं, चमत्कारी विहीर म्हणजे काय? या वृद्ध माणसाने फक्त एवढंच सांगितलं की एक दिवस या विहिरीचा चमत्कार संपूर्ण राज्यात व्हायरल होईल. ही संपूर्ण विहीर जी आहे ते गावाचा उद्धार करेल. शेतकऱ्याला सुरुवातीला विश्वास बसला नाही. त्याला वाटलं कुठलं गुप्तधन तर नाही आहे ना.
भूत प्रेत तर नाही ना? काही देव देव देवाचा तर प्रॉब्लेम नाही ना? तो वृद्ध माणूस म्हणाला, आजपर्यंत मी हजारो विहीर पाहिल्यात, पण इथे मला एक एक वेगळी शक्ती जाणवते. माझ्या अनुभवाने मी सांगतोय की ही विहीर चमत्कार करेल. ही घटना होती दहा वर्षापूर्वी, ज्या विहिरी ज्या ज्या दिवशी शेतकऱ्याने पानाड्याद्वारे पाणी पाहण्याचा प्रयत्न केला होता आणि त्यावेळेस त्या विहिरीच्या चमत्काराचा त्याला संकेत मिळाला होता. पुढे झालं असं, गावचं भलं होईल हे ऐकून शेतकऱ्याला आनंद झाला. त्याने ती विहीर खोदण्याचा निर्णय घेतला होता, पण त्याच्याकडे पैसे नव्हते. त्याने सरकारी योजनाबाबत मग मदत घेतली. ग्रामसेवक, तलाठी, तहसीलदार यांच्याकडे जाऊन चौकशी केली. त्याला विहीर खोदण्यासाठी सरकारी अनुदान मिळालं. त्याचा उत्साह दुप्पट झाला होता. शेतकऱ्याने उत्साहाने पैसे घेऊन खोदकाम सुरू केलं. नातेवाईकांची मदत घेतली. दहा फूट साधारणपणे विहीर खोदल्यानंतर तिथे एक मोठा खडक लागला आणि त्यावेळेस जिथे घडला दुसरा मोठा चमत्कार. तो आता मीडियावर, सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. असं विहीर खोदताना दहा वर्षापूर्वी तिथे स्फोट घडून आणावं लागणार होता. स्फोटासाठी सगळी तयारी झाली सगळी तयारी झाली. स्फोटला वायरी जोडलेल्या गेल्या. फक्त बटन दाबायची गरज होती. पहिलं बटन दाबलं, आता दोन सेकंदात स्फोट होणार होता. आता दुसरं बटन दाबायच्या आधी तिथे एक विचित्र घटना घडली. तिथे विहिरीच्या शेजारी असणाऱ्या लिंबाच्या झाडावर पक्ष्यांचा थवा जोरजोरात ओरडू लागला. त्याचा आवाज इतका मोठा होता की दुसरं बटन बटन दाबायचं राहून गेलं. त्यांना वाटलं की कोणीतरी प्राणी पडला की काय. त्यांनी जाऊन पाहिलं तर हे काम करणारा माणूस विहिरीतच राहून गेला होता. तो वर येण्याचा प्रयत्न करत होता. तो अगदीच पोटच्या वरच्या जो होता तो उभा होता. पक्ष्यांच्या आवाजामुळे त्या माणसांचा जीव वाचला, नाहीतर त्याचा जीव गेला होता. हा होता त्या विहिरीचा दुसरा चमत्कार. अखेर वीस फूट विहीर खो खोदली गेली. विहिरीला पाणी लागलं, पण ते खूपच कमी होतं. शेतकऱ्याला वाटलं तो वृद्ध माणूस खोटं बोलला आणि त्या वृद्ध माणसाचे शब्द त्याच्या कानात नेहमीच घुमायचे. दहा वर्षापूर्वी जेव्हा विहिरीला पाणी लागलं नव्हतं, पण त्याला एका वृद्धाचे शब्द आठवले की विहीर एक दिवस चमत्कार करेल. एक वर्ष गेले, दोन वर्ष गेले, तीन वर्ष गेले. एका वर्षी तर प्रचंड दुष्काळ पडला. त्याचं पीक जळू लागलं. तो रात्री निराश होऊन झोपला. पण दुसऱ्या दिवशी सकाळी उठून पाहिलं तर विहिरीत थोडं पाणी वाढलं होतं. विहिरीचं तिसरं रहस्य, अनेक प्रत्येक उन्हाळ्यात विहिरीला पाणी कमी व्हायचं, पण पुन्हा पूर्ण कोरडी कधीच पडत नव्हती. तो खरा चमत्कार जवळ येत होता. ज्यावेळेस तो पत्रकार त्या विहिरीजवळ येऊन त्यानं चित्रीकरण करणार होता आणि जगासमोर त्या विहिरीचा चमत्कार उघडा होणार होता. पण दोन वर्षापूर्वीची गोष्ट आहे. विहीर महाराष्ट्रभर अजून तिची ओळख नव्हती. हळूहळू या विहिरीला पाणी कमी व्हायला लागलं होतं. मग एका पाणी तज्ज्ञाला त्या शेतकऱ्याने बोलवलं. ही गोष्ट आहे दोन वर्षापूर्वी. पाणी तज्ज्ञाला बोलवलं. त्यांनी सांगितले की मला विहिरीत काय फारसं पाणी पुरत नाही, आम्ही असं करायला पाहिजे की जेणेकरून त्या विहिरीचं पाणी वाढेल. तर त्यावेळेस त्या पाणी तज्ज्ञांनी सल्ला दिला की तुम्ही आडवे बोर मारा आणि आडवे बोर त्या ठिकाणी मारले गेले. दुसऱ्या दिवशी अचानक एक चमत्कार घडला जो संपूर्ण देश देशाला हादरून टाकणारा होता. पाणी चक्क पन्नास ते साठ फूट वर आलं होतं. हे पाणी जमिनीपासून वर पोहोचलं होतं. संपूर्ण गाव गावात दुष्काळ होता, कुठे प्यायला पाणी नव्हतं. ही गोष्ट आहे दोन वर्षापूर्वी. विहिरीला मात्र प्रचंड पाणी होतं. त्यावर शेतकऱ्यांनी ऊस लावला, संपूर्ण शेतीला पाणी दिलं. आश्चर्याची गोष्ट म्हणजे जेवढे काही आडवे बोर मारत होता तेवढं त्याला पाणी लागत होतं. प्रचंड पाणी त्याला तसं लागले. तेव्हापासून आजपर्यंत या विहिरीच पाणी कधीच कमी झालेलं नाही. तेथील संपूर्ण गावाला पाणी आजपर्यंत सुद्धा तो एक विहीर जी आहे ती पोहोचवत आहे. या विहिरीचा असा चमत्कार होता, जेवढे काही आडवे होल मारत होता तेवढं त्याला पाणी प्रचंड लागत होतं. त्याचं संपूर्ण शेत भागून अक्षरशः तो गावाला पाणी देत आहे. तर अशी संपूर्ण घटना घडलेली आहे. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.